नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शनधारकांसाठी आजची मोठी खुशखबर. पेन्शन वाढ 2025 DA लाभासह किमान पेन्शन 7,000 रुपयापर्यंत वाढली अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPFO 2025 साठी EPF योजनेअंतर्गत किमान पेन्शन रुपये 7,000 पर्यंत वाढवते. या वाढीबरोबरच निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता लागू करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाईल, ज्यामुळे लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सामाजिक सुरक्षा लाभांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा होईल. सर्वसाधारणपणे EPF योजनेशी संबंधित किमान पेन्शन आता रुपये 1,000 वर ठेवण्यात आली होती, जी अनेक वर्ष स्थिर आहे. या वाढीचा परिणाम होऊन आता किमान निवृत्ती वेतन दरमहा 7,000 पर्यंत वाढवण्यात आले आहे, जे निवृत्ती वेतनधारकांचे आर्थिक स्थिरता समृद्ध करण्याच्या उद्देशाने एक 7 पटीने वाढलेले आहे. या समायोजनामुळे 6 दशलक्षाहून अधिक निवृत्ती वेतनधारकांना, प्रामुख्याने सर्वात कमी उत्पन्न गटातील, जे त्यांच्या उपजीविकेसाठी या पेन्शनवर पूर्णपणे विसंबून असतात, त्यांना देखील याचा फायदा होईल. मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे DA मंजूर. त्यांनी पहिल्यांदाच EPF पेन्शनधारकांसाठी DA तयार केला आहे. महागाईच्या तुलनेत पेन्शन रकमेच्या समायोजनासाठी फक्त एकच नियमित गणना आहे. निवृत्ती वेतनधारकांसाठी ही सर्वात मोठी उपलब्धी आहे, कारण यामुळे जीवनमानाच्या वाढत्या खर्चाच्या वेळी त्यांची खरेदी क्षमता संरक्षित होईल. महागाई निर्देशांकाच्या आधारे DAची अचूक टक्केवारी ठरवली जाईल आणि लगेच जाहीर केली जाईल. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांच्या दिशेने पाऊल. EPF pension आणि इतर सरकारी कर्मचारी पेन्शन योजनामधला फरक दूर करून ज्येष्ठ नागरिकांना सेवानिवृत्तीनंतर अधिक चांगले लाभ मिळावेत आणि जीवन गुणवत्तापूर्ण व्हावे यासाठी सादरकर्त्यांच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. पेन्शन धारकांवर परिणाम. मित्रांनो, किमान पेन्शन वाढ आणि DAचा समावेश सेवानिवृत्तांसाठी आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पावले आहेत. बऱ्याच निवृत्तीवेतनधारकांसाठी सुधारित पेन्शन रकमेचा अर्थ आरोग्य सेवा, उत्तम पोषण आणि एकूणच सुधारित राहणीमानात सुधारित प्रवेश असेल. आणि याचा निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, EPF pension hike 2025 हा एक महत्त्वाचा निर्णय आहे, जो उच्च निवृत्ती वेतन लाभांच्या दीर्घकालीन मागण्या पूर्ण करतो. सुधारित पेन्शन रक्कम आणि DAच्या समावेशक सरकारने भारतातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आपली वचनबद्धता दर्शवली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.